तर पहिली टोलकी भेटली आणि पाऊस पण जाम आलाय. स्वराजला भेटले पहिलीच. हा भेटली स्वराजला टोलकी भेटली. अरे लवकर ओढ, अरे अरे सुटेल. भेटली टोलकी तिसरी, सॉरी दुसरी नाही तिसरी. बघा जाल आता केंडसोबत मस्ती चालले. ओमकार झाला भेटले पाचवी, मस्त साईजची आहे पण. चालू लागला इथं. नाही पोकर आहे, डालबी आहे.
डालबे आहे ना? बघू दे, बघू दे.
ओमकार झाला डालबी भेटली, भेटली सातवी, आठवी पण टोलकी भेटले. नमस्कार मित्रांनो, मी विराज, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही समुद्रावर आलो आहे मच्छी पकडायला. तर मागच्या मागे बघू शकता तुम्ही. तर आपल्यासोबत ही समोर जाते ती मंडळी आहे आणि सर्वजण आलो आहे. तर आज बघूया काय भेटतो की नाही समुद्रावर. तर पुढे चाललो तिकडे बघू. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, काय भेटेल नाही भेटेल बघा. इकडे मागे आलो आहे आणि हवा पण चालू आहे, त्यामुळे आवाज पण येणार नाही स्पष्ट. तर समोर बघताय तो सुवर्णदुर्ग किल्ला आहे, तिकडेच आम्ही गलवायला आलो आहे मच्छी पकडायला. तर आपली मंडळी जी काही आहे तिकडे समोर आहे, तर तिकडे जाऊया. आपली मंडळी आहे आज गलवायला आली आपल्यासोबत. जसं तर तयारी चालू आहे सर्व. तर मासे भेटल्यावर दाखवतो काय काय भेटलेत ते. तर दोन गल टाकले आणि हे मासे भेटले,
अरे तो फुग्या मासा असा गुप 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 होतो ना, तो आहे, तोच आहे वाटतं, तोच आहे.
कोणत्या माशात माहीत नाही.
हे बघ अशी
तर दोन गल टाकलेले, दोन मासे मिळाले. आहे किती आहे ते खात नाही मासे, पण आम्हाला मिळालेत. तरी पण गल टाकतो, बघतो काय भेटतो की नाही. तर पहिली टोलकी भेटली आणि पाऊस पण जाम आलाय. स्वराजला भेटले पहिलीच. काढ, मोठ्या साईजचीच आहे, चांगलं आहे.
पिशवीत टाक लगेच. हा पिशवीत टाक. गल.
तर मी खूप वेळ ट्राय केला आहे, तर मासे भेटला एक. तर ही सर्व मंडळी आपली गलवते. गळ टाकतोय, टाक आधी बाई येला. स्वराज बघ तुझ्या इथंच आहे ओमकार दादी, बघ तिकडेच टाक, समोर आहे जाते. अरे तेव्हा तिथंच आली आली आली. खाऊ दे खाऊ दे थांब, खाऊ दे खाऊ दे थांब, आधी खाऊ दे खाऊ दे यार, पूर्ण खाऊ दे आता थांब, नेऊ दे, गिलू दे, गिल्ल्यावर मी सांगतो थांब. खाल्ला नाही, ढील सोड ढील सोड ढील सोड, ढील दे ढील दे ढील दे. हा ओढ आता, ओढ ओढ, फाल मार यार. हा ओढ ओढ जरा तोड. अरे यार खाल्ला की नाही? टाक, अरे तिकडेच टाक. ओमकार टाकत होता तिथं, इकडे नको टाकू स्वराज, इकडे काहीच नाही. स्वराजने आता टाकला ना, थांब बस येत आहेत ते टोलके आहे तिथं. ओढ ओढ, अरे नाही तर खातील बघ, दुसरे मासे खातील.
हा भेटली स्वराजला टोलकी भेटली. अरे
आले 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 आले, वर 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 वर.
लवकर ओढ.
वर घे, वर घे.
अरे अरे सुटेल
हा, एक नंबर.
का. दुसरी टोलकी भेटले.
खत्री खत्री.
अरे जाल पाण्यात जाल.
अरे जाल पाण्यात वर घे. तिला गल लागलाय जोरात, काय झाटा जाणार आहे.
तर अजून आम्ही थांबतोय, अजून मासे बघायला मिळतील तुम्हाला तसेच.
अरे तुझ्या आईची राणी तंबूचा तू जातच काय.
मस्त साईजचे आहेत. ही पहिली आहे आणि आता दुसरी इथं आहे. मी 6 जण आलोय.
इकडे पुढे जाय बोल.
मंदार आहे, अजून संकेत दादा आहे, स्वराज आहे, ऋतिक आहे आणि ओमकार आहे आणि मी आहे.
गल पाहिजे.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
बिल सोडला.
अरे हा बा आला.
अरे याला बघ कुठला मासा भेटलाय, दाखव दाखव दाखव.
हे याला
त्या बप्पर फिश भेटलाय, त्याला खात नाही कोण, त्याला सोडून देतोय.
फुगलाय बघ आता तो.
जास्त पुढे नको जाऊ, पडशील. समुद्रात घुसला अर्ध्या. तर गल अटकलाय, काढायला सांगितलंय. तर गल पण लगेच तुटतायत, मासे लगेच कट करतायत गल. स्वराजने नवीन गल बांधलाय आता. टाकतोय, काढ लवकर बघ, नाही तर गल कट होईल स्वराज, लवकर ओढ काय तो. स्वराजला लागलाय डबल मासा. काय केंड आहे.
लेन.
स्वराजने गल लागणार, आता भेटेल की नाही माहीत नाही, पण इथं सर्व टोलक्याच भेटतात, 2 भेटल्यात. स्ट्राईक पण सर्व स्वराजलाच आहे, बाकी कुणाला लागत नाही काय.
आमचं नसीबच फुटतंय.
भेटली भेटली दुसरी भेटली टोलकी, तिसरी, सॉरी दुसरी नाही तिसरी. <coughs> बघा जाल,
मला पण भेटलेली. हो गेली.
तिसरी टोलकी भेटले,
मला पण अडकलेली, हो गेली.
ये ते संपू नको, मासे संपू नको ठेव.
मी डाळ बी लावली लवड्या तिकडून आणून विकत.
तिसरी भेटले.
आई जाऊ दे.
<clears throat> Swaraj गल काढू यायचा,
फुकटचं वापरत नाही आपण. अरे हे डाल.
लावून भेटले, लवकर काढ.
थांब, थांब.
काय केंड आहे, लढ टोलकी आहे, केंड भेटले त्याला पण.
माझ्या ह्याच्यावर
त्याला केंड सोबत मस्ती चालली.
अरे तुझ्या आईला.
तर आम्ही चौघच येते आहोत, मी, स्वराज, ऋतिक आणि मंदार, आम्ही तिघच आहोत, चौघच आहोत. आणि ते दोघं गेलेत बेट आणायला गेलेत. आणि आमचे हुक पण संपले, त्यामुळे हुक पण आणतील ते.
वड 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 वड. ढोमाला तुझ्या ढोमाला वड.
<laughs> स्वराजला डबल केंड लागलाय, दाखव. सर्व बेट संपवशील. हे बघ इकडे उडवली नाही, त्यांना पण एक टोलकी मिळाले, त्यांचे 3 वेळा गल तोडलेत माशाने.
त्याला बी लावतो आता आम्ही ते.
दाखवा का काकांना मिळाले एक टोलकी.
टोल आहे, टोल वाला. टोल म्हणतात हा.
हां टोल, इकडे टोल म्हणतात. का तुम्ही इकडचे स्थायिकच आहात की?
स्ट्राईक आहे.
काका इकडचेच आहेत लोकल. तिसरी भेटली स्वराजला, चौथी.
काळ्याचा गल गुतावला तिच्या पाय.
इपली पोडे.
काढ स्वराज. अरे स्वराजला पण लागलेली, पण दोन वेळा सुटली. तर डबल ट्राय करेल, टाक डबल.
टाकून गलत
स्वराजच्या गलावर स्ट्राईक आहे. खाल्लं नसेल बघ, मासा खातात लगेच, जे बेट आहे लगेच घेऊन जातात. तुटला गल, गल तुटलाय. मग आता आणला असेल त्याने. तरी मंडळी आली आपली आता गल घेऊन आणि बेट पण घेऊन आले.
जवळ
तर ओमकार दाय आणि संकेत दाय
या रे सगळ्यांनी एक एक वडापाव खा.
नाश्ता पण आणला लोकांनी.
एक पण नाही हे गल.
स्वराजचा गल तुटलाय तर बांधतो, नवीन आणला त्याने आणलाय.
एकापेक्षा एक चांगला मजा आला असा मोठा जातो आला.
तर बंद सर्वांचे गल तुटले. मी पण बांधतो गल माझ्या गलाला. मासा पण येत आहे पक्षाने. ओमकार दाला भेटले पाचवी, मस्त साईजची आहे पण चांगलीच आहे. अरे बघ, अरे बांगडा कुठे गेला? बघ इकडे बेट आहे. तर ओमकार दाला भेटले एवढे ट्राय करून.
चल काढ भावा लवकर काढ.
लागलाय केंड आहे हा, मगासून केंडच काढतोय. एक इथं आहे आणि हा आता एक लागलाय. तर काढ त्याला, गल गुतवला पूर्ण. आलू लागला इथं. नाही पोकर आहे, डालबी आहे.
डालबे आहे ना? कोकर आहे.
माझा गल टाक इकडं जरा.
बघू दे बघू दे.
ओमकार दाला डालबी भेटले, दुसरी स्ट्राईक भेटले त्याच्या गलावर. फायनली सहावी टोल भेटले, ती पण स्वराजलाच भेटले. भेटली सातवी, अजून एक काढले, ही ओमकार दाला भेटली एक.
ओमकार.
टाकला पाहिजे त्याला.
तो पण टोल भेटला आहे, ओंकार दादाला भेटला. आपण मस्त साईजचा आहे, तिकडे अजून पकडतायत. आठवी पण टोल भेटले, ओंकार दादालाच भेटली.
ज्याच्या प्रत्येकाला एक एक.
तर घरी नेऊन दाखवतो किती भेटलेत ते. नेलं तर घरी चाललो आहे आणि एवढे मासे मिळाले आम्हाला. ही सर्व मंडळी आपल्यासोबत होती.
आणि कालची हे गाईस.
तर आता आम्ही सर्व घरी चाललो आहे. तर घरी गेल्यावर पण दाखवतो किती मासे भेटलेत. बघा त्याच्या हातात आहेत. नेले आता घरी आलो आहे आणि किती मासे भेटले बघा. दाखव, पकड इथे.
अच्छा ठेवतो अच्छा.
हो, बॅटरी फोन चार्जला लावला.
ऊ जाम आहे, त्याचे चावले ना मला.
एवढे मासे भेटलेत. तर आजची व्हिडिओ बघितली, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.
साफ करा ना.
बाय.